साडी गिफ्ट केलेली बघा आम्ही सगळ्या फ्रेंडने. हाय करा हिना मोदी. हाय करा.
हाय. हे आमचे पिल्लू, हे आमचं पिल्लू, दीक्षा पिल्लू.
हाय हाय करा. ही बघा पिल्लू, तिचा पिल्लू आहे दीक्षाचं हो काही.
हम्म.
माव इकडे पोरं आहेत बघा बाहेर खेळतात. या माने मावशी आपल्या टीमच्या आहेत, दीदीच्या करामती मधल्या. काय सुरुवात?
कापा कापा.
जेवण वगैरे झालेलं आहे आमचं बरं का. हो, जेवणाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे इंस्टावर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Diksha, happy birthday to you. चारा.
कुणाला खायचं असला तरी खाऊ शकता केक.
हम्म तुमचं नाही, तुम्हाला नाही आवडत
खावा खावा.
म्हणूनच ही ह्यांना पण नाही दाखवायचं. हो हो, सॉरी सॉरी. मोदी सरकारला लय लाईव्ह आवडतं बरं का, म्हणून म्हणते ओय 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 ओय, डायरेक्ट लाईव्ह वर आता युट्यूब वरती बघा जाऊन सगळ्यांनी. हम्म दुपारचे नसतात लाईव्ह वर असे जास्त लोक.
जू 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 जू.
तुम्हाला आवडत नाही का लाईव्ह?
कोण आहे, कोणाला नाही आवडत?
नाही उचला.
चारू का? थांबा सेल्फी मध्ये
हा नको नको. हा
खा घ्या.
दीक्षा दिसू दे की.
हम्म
दीक्ष झाला दीक्ष.
हा चारा कितीला केक? चला. मन्नू रडती हो का आपली. मन्नूला झोप आलेली आहे. मन्नू खूप रडती बघा. मन्नू काय होतंय का बाहेर रडायला? मम्माचा तिच्या बर्थडे.
हम वाटी दी. हा, वाटी दे वाटी.
मस्तपैकी पुरी केलती, खीर केलती बघा. हो जाऊ द्या, तर लक्षातच नाही आलं, आवडत नाही ना म्हणून.
सरकार आला का शिंदे सरकार आला.
चालेल. शिंदे सरकार दाखवते हो का, लाईव्ह यायला लागली आता सगळे. या सर्वांनी लाईव्ह वर पटपट.
हे मोदी सरकार.
हे आमचं मोदी सरकार आहे. मला पैसे नाही भेटले की मी हिलाच हाणणार आहे मोदी सरकारला, आणि शिंदे सरकारलाही खाणार आहे.
आणि हे आमचं शिंदे सरकार आहे, इकडे हे शिंदे सरकार आहे.
शिंदे सरकारने नाही दिलं की
हा, शहा शहा नाही, शहा नाही.
काय. आणि वीस ऑगस्टला अश्विनी ताईंचा कमिंग सून बर्थडे. अश्विनी ताई पार्टी छान पैकी पाहिजे आम्हाला पण.
हो.
हा वीस ऑगस्टला आहे.
कधी बर्थडे तुमचं?
बरोबर.
होय,
हम्म दिदू
पुढच्या मंगळवारी.
ए का रे, अगोदर तोच बसलेला तर बाहेर त्याचा
हे आपल्या पवार मावशी आहेत बघा.
आणि ह्या बघा, केक वाटायचं काम ह्यांच्याकडे आहे.
आम्ही मैत्रिणी आहोत. हो, खूप जवळचे आहोत. Bye bye.
तिकडे बघ ना.
ओ ओ ओ कोण आहे कोण आहे कोण आहे?
अयो ब
पिल्लू पिल्लू काय काय
रडतय त्याला लागलेली आहे, भूक लागली, भूक लागली. काय झालं दिदू?
एक चालतंय.
केक खायलाय बाळा,
वांग राहिली खा.
या ना केक खायला.
थोडस हो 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 बाळा.
अगं काय राहू दे, पडू दे पडू दे.
गपरे. हे कागद काढा.
बोला काय, कसं वाटलं जेवण
चल.
तुम्हाला? जेवण कसं वाटलं? केक खाऊ दे की आम्हाला. मी केकची शो केक खूप आवडतो.
तुला दे ना दोन.
हा की मला वाटत मस्त.
मला कसा पाहिजे माहिती आहे ना तुला?
ओ का वास द्या सगळाच.
अहो चमच्यावरनं पडणार आहे, द्या तुम्ही अक्क घ्या की, मी कुठं नाही म्हणलं, घ्या उचला.
तुझं सांगतो.
हो थांब थांब थांब.
दिदू, ए दिदू बसा.
ए संस्कृती.
या सर्वांनी केक खायला.
तो माझी चावी तुमच्याकडे आहे का? तुमच्याकडे आहे मामीची चावी.
मस्त.
कुठल्या भाभींची? हे कुठल्या भाभींची? कुठल्या भाभींची चावी म्हणताय?
तुला पाहिजे का ती वाटी? हो. दीक्षा दुसरी.
मला
थोडं टाकते जरा.
थोडस सॉरी बर का, माझ्याकडनं पडलं.
हो हो हो.
बस बस बस. त्या ताईंना माझ्यामुळे त्रास.
हॅलो.
भैया चल ना.
नाही नाही थोडस
आता हे कुठं लय दिलाय? भैया कोण राहिलं?
हा नाही, तुम्ही
मला हा नको, तो केक पाहिजे.
हा येतोय आम्ही सगळे.
या.
होय पण चला चला आम्ही येतोय.
ए, चला.
चला सगळी चला.
सारिका ताई, चावी माझ्याकडे, या. चला आलो.
ओ शिंदे सरकार, वाईट पाणी द्या की मला. अश्विन द्या पाणी द्या त्यातलं थोडस. चांगलं आहे का? हम्म केक खायचंय का? चला गेले सगळे, विचारून तरी चला.
ओ जाऊ का दीक्षा, जाऊ का? चला.
पवन मावशी येऊ का? चल दीक्षा, बाय बाय.
Bye bye.
अजून एकदा wish you many many happy returns of the day.
Thank you. किती जण आहेत?
होते मगाशी चार पाच, आता एकच राहिले. चला. हो केलता का वीरला फोन? हो लिंब घेऊन या म्हणा. हो का तिघ आले परत आहे का? खाता पिता पडतंय ती पोरग का.
भाजी वरण भात आणि सगळ्यांनी मी लाईव्ह असते ते कसली मजा आली.
लय आली असती पण तुम्हाला अलाउड नाही हो, त्यामुळेच दुसरं काय नाही. चला चला चला. थांब जरा, गडबड नको करू, मार खाशील.
माझ्या
थांबा. बंद कर.